तर आता आपण इथे ही लोकर घेतलेली आहे, स्वेटरची लोकर आहे ही आपली वर्धमानची, आणि 10 नंबरच्या सुया घेतलेल्या आहे. आपण इथे आता बॉर्डर टाकतोय, आपल्या स्वेटरची बॅक साईडच्या पार्टची बॉर्डर करणार आहे. तर त्यासाठी 10 नंबरच्या सुया घेतलेल्या आहे आणि आपण बॉर्डरला जसे टाकतो टाके, घट्ट टाके तसेच टाके टाकायचे, असे डबल दोरा करून त्याला इथे नॉट मारून घ्यायचे आणि आपण असं करून जे टाके टाकतो त्या पद्धतीने आपण आता इथे 90 टाके इथे टाकून घेणार आहे. आपण 90 टाके इथे टाकून घेऊ. अशी लोकर डबल करून घ्यायची हे आणि इथे स्लिप not टाकून घ्यायची अशी. असं करून आपण टाके टाकून घ्यायचे आपले. असं आता असं करून 90 टाके इथे टाकून घेऊ. आता आपले इथे 90 टाके आपण टाकून घेतलेले आहे. आता याच्यानंतर आपले टाके टाकून झाल्यानंतर आपण बॉर्डर विणणार आहे. तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही बॉर्डर विणू शकता. त्याच्यानंतर आपण एक टाका सरळ एक टाका उलट अशी बॉर्डर विणायची. तुम्ही सरळ सरळची पण बॉर्डर करू शकता किंवा मग अशी एक टाका सरळ आणि एक टाका उलट अशी पण बॉर्डर करू शकता. आता आपण जो स्वेटरचा मागचा पार्ट आहे त्याची बॉर्डर विणतोय. आता ही आपण बॉर्डर विणून घेऊ इथे. आता आपण इथे 20 सुयांची बॉर्डर करून घेऊ. तुम्हाला 10ची लागत असेल, 10 सुयांची बॉर्डर करायची असेल तर 10 सुयांची करा किंवा मग 20 सुयांची करा. तुम्हाला जेवढी म्हणजे आपली ही जी बॉर्डर असते तुम्हाला जेवढी उंच हवी असेल तेवढ्या उंचीच्या हिशोबाने तुम्ही सुया कमी जास्त करू शकता. आता इथे मी 20 सुयांची बॉर्डर इथे तयार करून घेते आणि मग आपण पुढे बघू कसं करायचं. तर बॅक साईडचा पार्ट करतोय आपण हा. आता इथे आपला हा बॅक साईडचे जे टाके टाकून घेतले होते आपण 90 टाके, ते आपण वरती इथे बॉर्डर विणून घेतलेली आहे त्यांची, एक सरळ एक उलटची ही बॉर्डर विणून घेतलेली आहे आणि 20 सुया करून घेतलेल्या आहे आपण बॅक साईडच्या पार्टसाठी. आपण ही जी बॉर्डर पट्टी आहे थोडी मोठी घेतलेली आहे बॅक साईडसाठी. 20 सुया करून घेतल्या आता एक सरळ एक उलटचं. आता त्याच्यानंतर आपल्याला वरती प्लेन विणायचं आहे. आता आपण वरतीच सरळ बाजूने सरळ, उलट्या बाजूने उलट असं प्लेन विणत घ्यायचं आहे.
आता आपण इथे एक सरळ सरळ बाजूने सरळ आणि उलट्या बाजूने उलट असं प्लेन हा बॅक साईडचा पार्ट विणायला सुरुवात करतोय. आता आपली बॉर्डर करून झालेली आहे, 20 सुयांची बॉर्डर करून घेतली आपण इथे आता ही. त्याच्यानंतर आपण फक्त वरती प्लेन विणत जाणार आहे, एक सुई सरळ एक सुई उलट असं करत जायचं आहे. मग आपलं बॅक साईडचा पार्ट इथे तयार होईल. 3 भागात स्वेटर आहे आपलं हे. तर बॅक साईडचा पार्ट सेपरेट केलेला आहे आपण याच्यामध्ये आणि मग बाही आणि पुढचा पार्ट, तर बाहीपासूनच आपण पुढचं स्वेटर पण तयार करतोय. फक्त बॅक साईडचा पार्ट आपण वेगळा इथे तयार करून घेतोय. तशा पद्धतीने आपण हे सरळ बाजूने सरळ आणि उलट्या बाजूने उलट असं आता हे वरती बॅक साईडचा पार्ट प्लेन विणत घेणार आहे. तर इथे हा बॅक साईडचा पार्ट आपण प्लेन असा विणून घेतलेला आहे आणि याची आपण अंदाजे उंची घेतलेली इथे हे असं 9 इंचापर्यंत आपण हा असा वरती वाढवून घेतलेला आहे. बॅक साईडचा पार्ट वरती विणून घेतलेला आहे, एक सुई सरळ एक सुई उलट असं. त्याच्यानंतर आपल्याला याचे मागचे मोंड्याचे टाके कटवायचे, म्हणजे मग आर्म होल आपल्याला कट करायचे. तर इथे ह्या बाजूने आणि ह्या बाजूने दोन्ही बाजूने आपण 4 आणि 1 असे आपण इथे टाके आता घटवायचे. हे असं विणून घेतलेलं आहे आपण पूर्ण प्लेन. आणि आता इथे डायरेक्ट आपण आता इथे सुरुवातीला 4 टाके घटवणार आहे. टाके कसे घटवतात ते सगळ्यांना माहितीच आहे. असं 2 टाके विणून घ्यायचे पहिले आणि असा मागच्या टाक्यातून पुढचा टाका काढून घ्यायचा असा. आता हा एक झाला, परत पुढचा विणायचा, हा दुसरा. असे आपण 4 टाके घटवून घ्यायचे, हे 3 आणि हा 4. आता हे 4 टाके आपण घटवले. आता परत आपण इकडे सरळ विणत जायचं शेवटच्या टोकापर्यंत आणि उलट्या बाजूने परत 4 टाके घटवायचे असेच. आता हे पूर्ण सुई इकडे सरळ विणून घ्यायची. आता ही इकडे मी पूर्ण शेवटपर्यंत सुई विणून घेते आणि परत उलट्या बाजूने आल्यावर आपण इकडने 4 टाके घटवू आणि मग त्याच्यानंतर एक एक असं. आता आपण ही सुई इकडे पूर्ण विणून घेतलेली आहे. आता आपण उलट्या साईडने पण 4 टाके घटवायचे आपल्याला. तर आता उलट्या साईडने आपण उलटेच टाके बंद करायचे.
तर याचं उलट्या साईडने आपण उलटी बाजू म्हणून उलटा टाका विणायचा आणि ते टाके उलटेच बंद करायचे, असे उलटे विणून घ्यायचे त्याच पद्धतीने आणि असा मागच्या ह्याच्यातून पुढचा टाका काढून घ्यायचा असं. असे इकडने पण आपण 4 टाके बंद करून घेऊ. आता 4 झाल्यानंतर परत ही सुई मागची उलटी काढून घ्यायची, ही उलटी बाजू म्हणून, आणि सरळ बाजूने आल्यावर एक टाका आणि परत उलट्या बाजूने आल्यावर एक टाका, असं आपण 4 आणि 1 असं करून मागचं जे आर्महोल आहे ते कट करतो. इथे बॅक साईडचा पार्ट आहे म्हणून 4 आणि 1 घेतलेला आहे आपण. आता हे आपण 4 टाके आपले घटवून झालेले. आता ही सुई आपण विणून घेऊ इकडे अशीच, ही उलटी काढून घ्यायची आणि सरळ बाजूने आलो आपण की परत सरळ बाजूने एक टाका घटवायचा आणि परत उलट्या साईडने आल्यावर उलट्या बाजूने एक टाका घटवायचा. उलट्या साईडचा टाका उलटा विणून घटवायचा आपल्याला, ते लक्षात ठेवायचं. आता हे घटून घेऊ आपण सगळे टाके. 4 आणि 1 असं टाके घटवतोय आपण. हे आपण ही सुई उलट काढून घेतलेली इकडे अशी. आता आपण हे उलट्या बाजूचे 4 टाके झाले घटवून आपले आणि हे सरळ बाजूचे. आता परत सरळ बाजूने आलो आपण इकडने. आता इथे परत एकदा 4 नंतर 1 असं टाका घटवायचं आपल्याला. आता इथे फक्त एकच टाका घटवायचा आहे, 2 टाके सरळ विणून घ्यायचे आणि टाका काढून घ्यायचा याच्यातून. हे असं आता आपण इथे टाके आपले इथे गटवून झालेले एका साईडचे 4 नंतर 1. तर ही सुई इकडे सरळ विणून घ्यायची, परत उलट्या साईड लागल्यावर उलट्या बाजूने आपण असाच एक टाका घटवून घ्यायचा, 2 टाके उलटे विणून घ्यायचे आणि त्याच्यातून एक टाका काढून घ्यायचा. असं आता हे आपलं हे बॅक साईडचं आर्महोलचं कटिंग म्हणजे मोंडा कट झालेला आहे. आता आपण हे विणून घेऊ एवढं आणि मग त्याच्यानंतर वरती आपल्याला फक्त प्लेन विणायचे, म्हणजे तुमचं जेवढं आर्म उंची असेल तेवढं आपण ते विणून घेणार आहे. आता मी उलट्या साईडने एक टाका गटवून घेते आणि मग आपण वरती बघू.
हे आपण इकडे उलट्या बाजूने आलो. आता इकडे उलट्या साईडचा एक टाका, उलटी बाजू म्हणून उलटा विणून ते पण घटवून घ्यायचा. असे आता आपण हे 4 आणि 1 करून आपण टाके घटवून घेतोय. आता हे उलट्या साईडने 2 टाके उलट विणले आणि हा असा उलटा विणून घ्यायचं त्याच्यात असं. अशा आपण आता ते 4 आणि मग 1 असं करून हे टाके आपले घटवून घेतलेले. आणि आता हे उलट सुई मी काढून घेते आणि मग त्याच्यानंतर वरती आपल्याला वरचं पार्ट प्लेन विणायचं आहे. तर ते पण दाखवते आता मी किती कुठपर्यंत विणायचं आहे म्हणून ते. आता ही सुई पूर्ण इकडे उलट विणून घ्यायची इकडे. आता टाके घटवायचे नाही आपल्याला, आपले 4 आणि 1 असं करून आपण टाके घटवून घेतलेले सरळ सुईला आणि उलट्या सुईला. आता आपण वरती बघू कसं विणायचं. तर आता हे आपण उलटी सुई इथे विणून घेतलेली पूर्ण. आता हे आपण 4 आणि 1 असं करून हे बॅक साईडचं आर्म होल घटवतोय बॅक साईडचं. तर आता याच्यानंतर आपल्याला वरती प्लेन विणायचं आहे. आता वरती आपण 6 किंवा 7 इंचापर्यंत आपली जेवढी उंची असेल, आता हे आपण 9 इंच करून घेतलेलं होतं, इथून 9 होतं. आता वरती आपल्याला थोडंसं 7 इंच किंवा 6 इंचापर्यंत आपल्याला प्लेन विणून घ्यायचं आहे वरती, सरळ बाजूने सरळ, उलट्या बाजूने उलट, असं सुई, एक सुई सरळ एक सुई उलट असं वरती प्लेन विणायचं आहे आपल्याला. टाके घटवायचे नाही आता, आता टाके घटवून झालेले आहे आपले, फक्त प्लेन असं विणायचं आहे. तर हा शॉर्ट व्हिडिओमध्ये आपण हे स्वेटर दाखवलेलं आहे. तर ह्या स्वेटरमध्ये जसं हे टाके घटवलेले तसे आपण आता वरती टाके घटवून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला वरती असं प्लेन विणायचं आहे. आता आपण हे एवढं विणून घेतलेलं आहे इथे. हे पहा, याची बॉर्डर आहे ही, याची बॉर्डर मी मोठी घेतलेली आहे. तर हे बॉर्डर ही आपण इथे हे टाके असे घटवून घेतलेले. आता आपल्याला वरती फक्त हा जो वरचा पार्ट आहे तेवढं विणायचं आहे वरती. आता तुमची ही जी उंची जितकी असेल तुमची मोंड्याची तेवढं तुम्ही इथे करून घ्यायचं. जेवढे हे खाली केलेलं असतं ना आपण हे टाके घटवायच्या अगोदर, म्हणजे मोंड्याचे टाके घटवायच्या अगोदर जेवढी उंची असते तेवढीच येते ती वरती. आता ही इथे 7 आहे, तितकीच उंची ती वरती येते. तर तुमच्या हिशोबाने तुम्ही तिथे बघून घ्यायचं, 7 किंवा 6 इंचापर्यंत तुम्ही ते वरती वाढवून घ्यायचे. आता आपण हे एवढं वरती वाढवून घेणार आहे. आता इतका पार्ट आपला हा तयार झालेला आहे बॅक साईडचा. आणि आता आपण फक्त वरती प्लेन विणत घ्यायचं, एक सुई सरळ एक सुई उलट असं. आणि त्याच्यानंतर आपण हे शोल्डर आणि हा गळा हे कसं करायचं ते बघणार आहे. आता आपण एवढं करून घेऊ. आता आपला इथे हे बॅक साईडचा पार्ट विणून तयार झालेला आहे. आपण इथे टाके घटवले, त्याच्यानंतर मी वरती प्लेन विणायचं सांगितलेलं होतं, हे असं वरती प्लेन विणून घेतलेलं आहे. आणि आता हा पूर्ण पार्ट आपला असा 15 इंचापर्यंत झालेला आहे पूर्ण. हे शोल्डरपासून आता इथे मी शोल्डर पण कट करून घेतलेलं आहे. शोल्डर धरून आपण इथे 15 ते 15.5 इंचापर्यंत आपला हा पार्ट तयार झालेला आहे. आता इथे आपण हे जे टाके घटवून घेतलेले होते, मी तुम्हाला म्हटलं होतं वरती <clears throat> plain विणायचं, तर हे आपण 7 इंचापर्यंत प्लेन विणलेलं आहे. असं इथे 6.5 किंवा 7 इंचापर्यंत हे इथे हे असं प्लेन जे वरती इथपर्यंत एक पट्टा सांगितला तर मी सरळ सरळ विणायचा, तर तो 6.5 किंवा 6 इंचापर्यंत विणून घ्यायचा. तुमची ही जी उंची जेवढी असेल ना तितकं तुम्ही वरती हे प्लेन विणायचं, म्हणजे या आपल्याला इथे शोल्डरच्या अगोदर ते तेवढा पट्टा सरळ विणून घ्यायचा आहे. आणि मग नंतर वरती हे मी ते शोल्डर कट केलेलं आहे. आता ते कसं केलं आहे ते सांगते मी. आपण इथपर्यंत सरळ प्लेन विणत आल्यानंतर आपण फक्त वरती 6 सुया सरळ विणून घेतलेल्या आहे. इथपर्यंत आल्यानंतर इकडे पुढे नाही जायचं विणत, आपण इथपर्यंत प्लेन विणलं की इकडे पुढे न जाता इकडे वापस मागे फिरायचं. आता हे 25 टाके एका शोल्डरचे, 25 टाके विणून घ्यायचे, परत वापस मागे फिरायचं, परत 25 विणायचे. इकडे पुढे न विणता इकडे एक शोल्डर तयार करून घेतलेला आहे 25 टाक्यांचं. हे 25 आहे आणि हे दुसऱ्या साईडचं शोल्डर आपलं हे 25 आहे. आणि हे मधले टाके आपले गळ्याचे टाके हे 30 टाके इथे आपले. तर अगोदर आपण एका साईडचं शोल्डर विणून घेतलेलं आहे, 6 सुया केलेल्या आहे इथे, 5-6 सुया. आणि मग हे टाके आपण इकडे 25 टाके बंद करून घेतलेले आहे. आणि मग इकडे गळ्याचे टाके बंद करून आपण हे दुसऱ्या साईडचं शोल्डर तयार करणार आहे. आता इकडे तसंच, आता इकडे 6 एक सुई सरळ एक सुई उलटी असं विणून आपण हे दुसऱ्या साईडचं शोल्डर तयार करून घेऊ. जसं हे तयार केलं इकडचं जसं तयार केलं तसं इकडचं शोल्डर तयार करून घेऊ आपण. आणि इकडचे पण टाके तसेच बंद करून घ्यायचे. असा आपला हा बॅक साईडचा पार्ट इथे तयार झालेला आहे. पूर्ण पार्ट आपला हा 15 ते 15.5 इंचपर्यंत तयार झालेला आहे.
आता आपण हे इथे 4-5 सुया विणून घेतलेले आहे दुसऱ्या शोल्डरच्या आणि असं आता आपलं दुसरं शोल्डर इथे तयार झालेलं आहे. त्याचे टाके आपण दुसरे टाके बंद करतो त्याच पद्धतीने ते टाके बंद करून घ्यायचे. असे 2 टाके विणायचे सुरुवातीला आणि बंद करून घ्यायचे. याचं आता आपलं दुसरं शोल्डर पण इथे तयार झालेलं आहे आणि आपला बॅक साईडचा पार्ट इथे तयार होतोय. असे आता आपण हे सगळे टाके इथे बंद करून घेतोय. हे असं जसे हे टाके बंद करून घेतले आपण त्याच पद्धतीने इकडचे शोल्डर पण आपण हे बंद करून घेऊ आता. असं हे बॅक साईडचा गळा आणि हे दोन्ही शोल्डर आपण इथे तयार करून घेतलेले. आता हे मी बंद करून घेते. हे आपले इथे सगळे टाके आपण बंद करून घेतलेले आहे. असं आता इथे गाठ पक्के करून याच्यातून बॉल काढून घ्यायचा असा हा इकडने असा आणि हे ते दोरा कट करून घ्यायचा. असं आपला ते हे बॅक साईडचे शोल्डर पूर्ण तयार झालेलं आहे आणि हा असा आपला बॅक साईडचा पार्ट इथे तयार झालेला आहे. पूर्ण पूर्ण पार्टची उंची आपली इथून शोल्डरपासून घेतली तर 15.5पर्यंत येते, 15 15.5 अशी येते. आता हा आपला बॅक साईडचा पार्ट असा तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आपण याला पुढचा पार्ट कसा जोडायचा ते बघू. अगोदर पुढचा पार्ट कसा करायचा ते पण बघू. आता असा बॅक साईडचा पार्ट आपला इथे तयार झालेला आहे पूर्ण असं या पद्धतीने. सिंपल आहे एकदम आणि सोपं आहे करायला. आता आपण पुढचे पार्ट बघू.